भाजपमध्ये भाकरी फिरणार. विधानसभा निवडणुकीत 132 आमदार निवडून आल्यानंतर सुद्धा भाजप महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून chandrashekhar bawankule यांना हटवणार. एकीकडे आज विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू असताना दुसरीकडे सुरू झालेल्या या चर्चा. खरं तर फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात chandrashekhar bawankule यांना मंत्रिपदाची संधी मिळेल असं बोललं जातंय. बावनकुळे यांच्या नेतृत्वाखालीलच भाजपला कधी नव्हे ते 132 आमदार निवडून आणता आलेत. या कामाचं बक्षीस आणि पोचपावती म्हणून यंदा त्यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात येईल आणि त्यामुळे प्रदेशाध्यक्षपदी नवा चेहरा आपल्याला पाहायला मिळू शकतो. प्रदेशाध्यक्ष हा पक्षाचा म्होरक्या असतो. राज्यातील सर्वच निवडणुका, मग त्या अगदी ग्रामपंचायतीपासून नगरपालिकेपर्यंत असो किंवा विधानसभा लोकसभेच्या निवडणुका असो, प्रदेशाध्यक्षाच्या नेतृत्वाखालील या सर्व निवडणुका लढवल्या जातात. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष हे अतिशय महत्त्वाचं असं पद मानलं जातं. पक्षाच्या चांगल्या वाईट कामगिरीला प्रदेशाध्यक्ष जबाबदार राहतो. भाजप सारख्या बलाढ्य राष्ट्रीय पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला तर मोठं वेटेज आहे. आता बावनकुळे यांना मंत्रिपद देण्यात आलं तर भाजपचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण असेल, कोणकोणती नावे यासाठी चर्चेत आहेत ते सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. Chandrashekhar Bawankule यांच्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा मिळू शकते असं पहिलं नाव आहे ते चंद्रकांत पाटील यांचं. कोथरूड मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले चंद्रकांत पाटील हे तसं पाहिलं तर भाजपचे पहिल्या फळीतील नेते, devendra fadnavis यांचे विश्वासू. शिंदे सरकारमध्ये त्यांनी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री पदाची जबाबदारी सांभाळली होती. आता मात्र फडणवीस सरकारमधील भाजपच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीत चंद्रकांत पाटलांचं नाव काही दिसेना. त्यामुळे चंद्रकांत पाटलांचं मंत्रिपद कट झाल्याची चर्चा सुरू आहे. अशावेळी त्यांना त्याच तोडीचं पद असणारं प्रदेशाध्यक्ष पद देण्याचा विचार भाजपचा असू शकतो. विशेष म्हणजे चंद्रकांत पाटील यांनी यापूर्वी सुद्धा भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली होती. याशिवाय चंद्रकांत पाटील हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निष्ठावान आहेत. चंद्रकांत पाटील अनेक वर्षांपासून संघटनात्मक कामात आहेत आणि आयुष्यातली अनेक वर्ष त्यांनी पूर्ण वेळ संघटनात्मक कामासाठी दिले आहेत. त्यामुळे चंद्रकांत पाटील हे भाजपपेक्षाही संघाचे म्हणूनच अधिक ओळखले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे चंद्रकांत पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातून आणि खास करून पुण्यातून येतात. या ठिकाणी अजित पवारांच्या वर्चस्वाला लगाम लावायचा असेल तर चंद्रकांत पाटलांना बळ द्यावंच लागेल याची जाणीव भाजपला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा ज्यांना मिळू शकते असं दुसरं नाव म्हणजे सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे वरिष्ठ नेते, तब्बल 7 वेळा त्यांनी आमदार म्हणून काम केले. तसंच अनेकदा मंत्री म्हणून सुद्धा आतापर्यंत अनेक खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. मागच्या 2.5 वर्षात eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये सुधीर मुनगंटीवार हे सांस्कृतिक कार्य मंत्री होते. मात्र फडणवीस सरकारमधील भाजपच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत मुनगंटीवार यांच्या नावाचा समावेश नाहीये. त्यामुळे मंत्रीपद न देता सुधीर मुनगंटीवार यांना महाराष्ट्र भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात येईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. devendra fadnavis यांच्या रूपाने विदर्भाला मुख्यमंत्री पद मिळाले. आता महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष पद सुद्धा विदर्भाला गेलं तर सुधीर मुनगंटीवार हेच या पदासाठी प्रबळ दावेदार असतील यात शंका नाहीये. भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा ज्यांना मिळू शकते असं तिसरं नाव म्हणजे पंकजा मुंडे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असलेल्या पंकजा मुंडे या भाजपच्या सर्वात मोठा ओबीसी चेहरा मानला जातात. 2014 मधील फडणवीस सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणून काम पाहिलंय. आताही भाजपच्या मंत्रिपदाच्या संभाव्य यादीत त्यांचं नाव नाहीये. पण धनंजय मुंडे यांचं सुद्धा मंत्रिपद अजितदादा गटाकडून निश्चित मानलं जातंय. अशावेळी एकाच मतदारसंघातील दोन आमदारांना मंत्रिपद देणं शक्य होईल असं वाटत नाहीये. त्याऐवजी पंकजा मुंडे यांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ पडू शकते. महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाने पुन्हा एकदा डोकं वर काढले. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजानं एकगट्टा मतदान भाजपच्या पारड्यात टाकलं होतं. त्यात पंकजा मुंडे यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. त्यामुळे पंकजा मुंडेंना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष करून जास्तीत जास्त ओबीसी समाज आपल्यासोबत कायम कसा राहील याची काळजी भाजप घेईल. पंकजा मुंडे यांना संधी मिळाल्यास त्या महाराष्ट्र भाजपच्या प्रथम महिला प्रदेशाध्यक्ष ठरतील, हा भाग वेगळाच. बाकी तुम्हाला काय वाटतंय? chandrashekhar bawankule यांच्यानंतर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडायला हवी आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.